ग्रामीण पोलिसांनी काढली सराईत आरोपींची धिंड. नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र टीव्ही लाईव्हचे बातमीपत्र. आज नांदेड ग्रामीण हद्दीमधील दिग्विजय नाडागुडे, गणेश मोरे, डोरेमान उर्फ संगरत्न वाघमारे या आरोपीवर मागील दहा ते पंधरा गुन्हे दाखल असून यापैकी काही काहीवर एम पी डी ए अंतर्गत प्रतिबंधक कारवाई झालेली आहे. एम पी डी ए अंतर्गत ते एक ते दीड वर्षे जेलमध्ये होते, तरी त्यांच्यात सुधारणा झाली नसल्याने यांच्याबद्दल मोठ्या प्रमाणात भीतीचे वातावरण सिडको परिसरात होते. ते नेहमी टू व्हीलरने फिरत, हातामध्ये खुलेआम तलवार घेऊन फिरणे, अचानक कोणावर जीवघेणा हल्ला करणे अशा प्रकारची कृत्य त्यांनी केलेली आहे. या आरोपींबद्दलची समाजातील व्यापाऱ्यांमधील दहशत कमी व्हावी, लोकांच्या मनात सुरक्षिततेचा वातावरण राहावे, कायद्याबद्दल विश्वास जागृत व्हावा अशी कृती आज रोजी नांदेड ग्रामीण पोलिसांनी करून आरोपींची धिंड काढली. यावेळी ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक चिंचोलकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक मंटे, पी एस I Chavan, Matwad व ग्रामीण पोलीस स्टेशनचा स्टाफ यांनी सदर आरोपीचे गुन्हे यांचा छडा लावून आवश्यक ती प्रतिबंधक कारवाई केली व सराईत आरोपींच्या मुसक्या आवळल्या. ग्रामीण पोलिसांच्या कामगिरीचे नागरिकांकडून अभिनंदन केले जात आहे.